श्री शिवलीलामृत कथासार अध्याय आठवा या अध्यायात शिवस्तुती आणि भद्रायू आख्यान सांगितले आहे श्री गणेशायनमहा हे शंकरा तू मूर्तिमंत ब्रह्मानंद आहेस वेदांना वंदनीय आहेस तू भोळा चक्रवर्ती आहेस शिवयोगाच्या रूपाने तूच भद्रायूला अगाध नीती शिकवलीस मी तुला नमस्कार करतो भद्रायू आख्यान सूत सांगतात ऋषभाने भद्रायूस नेति धर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच शिकवले त्याने सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले रुद्राक्षे धारण केली रुद्राक्ष भद्रायूला ज्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असा मौल्यवान शंख भेट दिला त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे लखलखीत खडग दिले निजकृपेने बारा हजार हत्तींचे बळ दिले भद्रायूला अनेक शुभाशीर्वाद देऊन ऋषभ अंतर्धान पावला भद्रायू आणि सुमती श्री गुरु ऋषभाचे नित्य स्मरण करून त्याच्या उपदेश वचनांना अनुसरून वागत काही वर्षे लोटली दाशार्ह देशात मगध देशाचा राजा हेमरत याने भयंकर धुमाखूळ घातला ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धात सिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे सर्व प्रयत्न थिटे पडले त्याचा दारुण पराभव झाला वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठला क्षात्रतेजाने तळपू लागला त्याने श्रीगुरूंचे स्मरण करून शिवकवच धारण केले शंख व खडग घेतले सुमतीचा आशीर्वाद घेऊन आणि पद्माकराचा पुत्र सुनय घेऊन तो युद्धास निघाला युद्धभूमीवर भद्रायू आणि या शत्रूवर अविरत शरवृष्टी केली शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूवर योजली आणि शत्रुपक्षात पक्षात भयंकर संहार घडवला त्या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्ध कौशल्य पाहून वज्रबाहू थक्क झाला आपल्या सैन्याचीही दुरावस्था पाहून हेमरथ चवताळून भद्रायूवर चाल करून गेला हेमरथ महाबलवान असल्याने तो हार जात नव्हता हे लक्षात येताच भद्रायूने शिवयोगाने दिलेले खडग बाहेर काढले ते खडग म्हणजे कराल जिव्हा त्यापुढे बाहुबलांची काय मेजाज ते खडग पाहून हेमरथाचा धीर सुटला तो उरल्या सुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागला ते पाहताच भद्रायूने चपळाईने पाठलाग करून त्याला पकडले वस्तऱ्यासारखी धार असलेल्या बाणाने त्याचे डोके पाच ठिकाणी भादरले आणि त्याला पूर्ण विद्रूप करून टाकले भद्रायूने प्रजाजनांना धीर देऊन सर्व प्रकारचे सहाय्य केले आणि प्रधानासह आपल्या पित्याची सुटका केली पायावर डोके ठेवले वज्रबाहूला रडू आवरेना त्या उपकार करत्या मुलाचे कोणत्या शब्दाने कौतुक करावे हे त्याला कळत नव्हते भद्रायूने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले आणि राजसिंहासनावर बसवले त्याला भेटण्यासाठी समोर सर्व प्रजाजन जमलेले असताना राजा सद्गतीत होऊन म्हणाला पौरजन हो ज्याने उपकारकर्त्याचे आभार माना भद्रायूने राजाकडून आज्ञा मागून तीन दिवसांनी परत येण्याचे वचन दिले शत्रूला बंदीत ठेवून त्याच्यावर चोख पहारा ठेवण्यासही सांगितले त्यानंतर सुनैला बरोबर घेऊन तो रथातून निघून गेला भद्रायूने सुमती व पद्माकराला बंधन करून आपला पराक्रम सांगितला त्यांना त्याचा खूपच अभिमान वाटला त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषद देशात प्रकट झाला त्याने चित्रांगद व सीमंतीनीची भेट घेऊन त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते त्याच्या आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला आणि भद्रायूला आपला जावई करून घेण्याविषयी त्या दोघांना सुचवले ते ऐकताच त्या, त्या दोघांना धन्यता वाटली त्यांनी ऋषभाला वंदन करून त्यांची पूजा केली ऋषभाचे वचन प्रमाण मानून चित्रांगदाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठवला विवाहाचा संदेश मिळतात सर्व तयारी करून पद्माकर आपली पत्नी पुत्र सुमती भद्रायू गेला नैशतूला पाहून लोकांना अत्यंत आनंद झाला त्यांनी कीर्ती मालिनीच्या भाग्याचे मनपूर्वक कौतुक केले चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे त्या विवाहास उपस्थित होते वज्रबाहू ही सहपरिवार आला होता भद्रायूला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला भद्रायूने आपली ओळख सांगितली शिवयोगी ऋषभाच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिवोपासनेने मी व माझी आई तरलो आजचा सुदिन हा त्याचाच प्रसादाने आम्हाला पाहाव्यास मिळत आहे असे सांगितले भद्रायूने सर्व इतिहास सांगून सुमतीची व वज्रभाऊची भेट घडवून दिली तिला पाहून वज्रबाहू फार लज्जित होऊन स्वतःची निंदा करू लागला तिलाही मागील दुःखाच्या आठवणीने रडू कोसळली ती शिवयोगी ऋषभाला कृतज्ञतापूर्वक नमन करू लागली वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले तो म्हणाला सुमती तू खरोखर धन्य आहेस तू माता-पित्याचे कर्तव्य एकत्र पार पाडलेस मी अभागी मी तुला व मुलाला टाकले पण तू मला पुत्र दिलास आणि राज्यही दिलेस माझ्या राज्याशी तूच खरी स्वामिनी आहेस त्यांचे बोलणे समदात भद्रायूने धावत जाऊन पित्याचे पाय धरले तेव्हा वज्रवाहुने अत्यंत जिव्हाळ्याने भद्रायूस हृदयाशी धरले वज्रबाहूने कीर्तिमालिनी व भद्रायूला आपल्या अंकावर बसवून वात्सल्याने त्याच्या पाठीवरून हात फिरवला सर्व राजांना भद्रायूचे चरित्र समजले शिवोपासनेचे महात्म्य कळले भद्रायूने पद्माकर आणि सुनय यांचा वज्रबाहूला परिचय करून दिला वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने आलिंगन दिले ठरलेल्या शुभमुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह थाटामाटाने संपन्न झाला वज्रबाहू आपल्या मुलाला सुनैला सुमतीला पद्मा करला व विदर्भ देशात परतला त्याने राज्य यंत्रणेचे सर्वाधिकार सुमतीच्या हाती दिले सर्व शत्रूंना आपले करून करून त्यांचा वार्षिक करभार निश्चित सोडून दिले भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदार क्षेत्री गेला व तेथे दृढनिश्चेने ते, ते दोघेही शिवोपासना करू लागले भद्रायूने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करीत असत एके दिवशी ते दोघे वनविहारासाठी गेले असता भद्रायूला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत येताना दिसले एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता ब्राह्मणाने त्याच्या पत्नीस वाघाच्या तावडीतून सोडवण्याची भद्रायूला विनंती केली भद्रायू धनुष्यबाण सावरून लगबगीने धावला पण तेवढ्यात वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून भद्रायूच्या डोळ्या देखत तिला उचलून नेले भद्रायूने वाघावर अनेक बाण सोडले पण ते अंगात ऋतूनही तो ब्राह्मण पत्नीला घेऊन अरण्यात दिसेनासा झाला ब्राह्मणाला दुःख सहन होईना तो आक्रोश करून भद्रायूचा धिक्कार करू लागला त्याचा आक्रोश पाहून भद्रायू म्हणाला मी तुला हवे ते देतो तुझे लग्न लावून देतो राज्य हवे तर तेही देतो पण कृपा करून दुःख करू नको ब्राह्मणाने त्याची पत्नीच परत आणून द्यावी असा हट्ट धरला त्यावर भद्रायू म्हणाला तुला हवी असल्यास मी माझी पत्नी दान म्हणून देतो त्याचे सत्व पाहण्यासाठी ब्राह्मण तू मला कीर्ती दान म्हणून दे भद्रायूने झाला त्यानंतर भद्रायूने अग्नी प्रदीप्त केला आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले श्री गुरुंचे स्मरण करून अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या व शंकराचे ध्यान करून गुरुपदिष्ट मंत्राचा जप करून तो अग्नीत उडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला आणि त्यातून चंद्रमौळी ईश्वर प्रकट झाला दशभुज शंकराने भद्रायूला अलिंगन दिले व म्हटले वत्सा तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे तुला काय हवे ते मागून घे भद्रायूने ब्राह्मणाची पत्नी परत आणून देण्याविषयी शंकरास विनंती केली तेव्हा शंकराने तो वाघ ते ब्राह्मण दाम्पत्य हे सर्वच आपली माया असल्याचे सांगून भद्रायूला कीर्तिमालिनी परत दिली ते पाहून भद्रायूने शंकराला वंदन केले त्या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली शंकराने भद्रायूस पुन्हा वर मागण्याविषयी सांगितले भद्रायूने वज्रबाहू सुमती पद्माकर आणि त्याची पत्नी यांना कैलासात तुझ्या सन्निध अक्षय स्थान दे असा वर मागितला शंकराने कीर्तिमालिनीसही वर मागण्यासही सांगताच तिने आपली माता सीमंतीने व पिता यांच्यासाठी समीपता मुक्ती मागितली त्यांनी मागितलेले वरदान देऊन शिवपार्वत केले के शंकराने वरदान दिल्याप्रमाणे कीर्तीमालिनी व भद्रायू यांचे माता पिता पद्माकर वैश्य व त्याची पत्नी तसेच पुत्र सुने या सर्वांना दिव्य विमानातून कैलास पर्वतावर नेले भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निजस्वरूपात विलीन करून घेतले अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला हे आख्यान यशदायक व वा आयुष्य वाढवणारे आहे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो सर्व प्रकारे कल्याण होते या अध्यायाच्या नित्य पठणाने धैर्य लाभते यश मिळते व कीर्ती होते भद्रायू आख्यानाचे पुण्यच आगळे त्यातील पद्यरचना ही बिलवदलेच आहेत ती शंकराला भावभक्तीने वाहतात ते या भवसागरातून सुखरूप तरून जातात भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत जे याला पारायण रूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना तो उमानात भावबंधनातून मुक्त करतो निष्पाप करतो श्री सांब सदा शिवा मस्तो या अध्यायाच्या पठणाने यश विजय बंधमुक्ती दास्यमुक्ती व शिवकृपा होईल